नमस्कार, आपण पाहतोय मशाल न्यूज. प्रेक्षक, आज बघितलं तर प्रत्येक गावात रस्त्यावरून वादविवाद होत असतात. शेतरस्ता असेल, गावातला रस्ता असेल, अशा अनेक बाबींवरून आज बरेचसे वादविवाद होत असतात. तर या वादविवादावरती कायमचा उपाय म्हणून किंवा या शेतरस्त्याबाबत ते कायदा कानून काय आहेत, नियम काय आहेत, याबाबत एक बघायला गेलं तर महाराष्ट्र राज्य शिवपादन शेतरस्ता चळवळ म्हणून एक त्या चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी आज आहेत आणि या ठिकाणी आताच तहसीलदार मॅडम विक्रमगड यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. तर या कार्यकर्त्यांकडून आपण नेमका या याविषयीची अधिकची माहिती आपण विचारूया. नमस्कार, आत आताच आपण शेतरस्ता चळवळीबाबत आपण तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे. तर नेमका याचा विषय काय आहे, आमच्या आपल्या प्रेक्षकांना समजून आप सांगाल का, काय विषय नेमका? पहिला आपला परिचय द्या, आपला परिचय द्या.
आम्ही आत्ताच मी गुरुनाथ सहारे. आज एक चळवळ म्हणून आम्ही सर्व शेतकरी इथे शेतकऱ्यांच्या वतीने एक लहानसं निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळ, त्याचे प्रमुख शरद भाऊ भाऊसाहेब पवळे यांच्या नेतृत्वाखाली आज हे तालुक्याच्या वतीने आम्ही एक निवेदन दिला. ही चळवळ म्हणजे काय आहे तर गाव नकाशाप्रमाणे जे आपले जुने रस्ते आहेत, गायदांड म्हणतो आपण किंवा शेतरस्ता म्हणतो, आज त्याच्यावर अतिक्रमण होऊन ते रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. बऱ्याच लोकांना, शेतकऱ्यांना शेतावर जाण्यासाठी अडचणी निर्माण होतात. काही गावांना रस्तेच उपलब्ध होत नाही, तो शेतकरी अडवणूक करतो. तर आपल्याला हे शेतरस्ते खुले करण्यासाठी आपण आज तहसीलदार यांच्यामार्फत, दंडाधिकारी यांच्यामार्फत जिल्हा कलेक्टर यांना निवेदन सादर केलेलं आहे. तसेच आपल्या शिष्टमंडळाची, तालुक्याच्या शिष्टमंडळाची एक बैठक घेण्यात यावी आणि जिथे जिथे अशा रस्त्यांच्या अडचणी आहेत, अडचणी म्हणण्यापेक्षा आम्ही तर अशीच विनंती केलेली आहे की संपूर्ण तालुक्यातील जे शेतरस्ते किंवा जुने रस्ते गायदांड आहेत ते तहसीलदारांनी पुढाकार घेऊन खुले करावेत. या संदर्भात बावीस तारखेला, बावीस जानेवारीला जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी यांनी सर्व तालुक्यांना पत्र दिलेलं आहे. त्या पत्राची अंमलबजावणी करून तहसीलदार यांनी ती कारवाई करावी, जेणेकरून हे आम्ही शासनाकडे का मागणी करतो, जर आपण आपल्या जमीनदार आहेत किंवा आपल्या शेतावर जाण्यासाठी ज्यांच्या जमिनी आडव्या येतात त्यांच्याकडे जर आपण गेलो तर आपला वादविवाद होतो. तो न होता प्रशासनाने त्याच्यावर पुढाकार घेऊन हे रस्ते खुले करण्यात यावे, त्यासाठी आपल्या शेतकरी चळवळीच्या माध्यमातून आपण ही मागणी केलेली आहे. आणि त्याच्यासाठी कायद्याने, जे कायद्यामध्ये तरतूद आहे कायदेशीररित्या आणि जे शासनाचे शासन निर्णय आहेत त्यानुसार ही मागणी केलेली आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की तहसीलदार मॅडम आणि जिल्हाधिकारी हे सहकार्य करून हे शेतरस्ते खुले करतील असं आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
एकंदरीत विचार करता खरोखरच जर असं घडलं तर या ब बरेचसे आज शेतरस्त्यावरून जे वादविवाद होतात ते जर कायद्याच्या दृष्टीने असे करून जर प्रश्न हे सुटले गेले तर अनेक शेतात शेतकऱ्यांच्या घरावर किंवा गावापाड्यामध्ये जाणारे रस्ते हे खुले होतील. चळवळीला यश यावं अशी आमची अपेक्षा आहे. व्हिडिओ रिपोर्टर गणेश बसवतसह मशाल, धन्यवाद.